पावसाळा तोंडावर आला असताना प्रशासनानं नालीची साफसफाई करण्याचं काम सुरू केलंय. जर पावसाळ्यात पाणी गटारी बाहेर येऊन नागरिकांना त्रास झाला, प्रसंगी कोणी जर दगावलं तर पालिका याची जबाबदारी घेणार का, असा प्रश्न सामाजिक संस्थांच्या वतीनं विचारण्यात येतोय.
पावसाळा तोंडावर आला असताना उशिरा जागे झालेल्या पालिका प्रशासनाने नाले गटारी यांची साफसफाई करण्याचं काम सुरू केलंय, पण हे काम दोन महिन्यापूर्वी करायला हवं होतं. जर पावसाळ्यात पाणी जर गटारी बाहेर येऊन नागरिकांना त्रास झाला, प्रसंगी कुणी जर दगावलं तर पालिका याची जबाबदार घेणार का, असा प्रश्न पुणे येथील सामाजिक संस्थेच्या वतीनं विचारण्यात आला आहे.
त्यात महापालिकेने खूप अगोदरपासून याचं प्लॅनिंग करणं अपेक्षित होतं. यंदा दोन महिने आधी कळलं होतं पावसाळा जास्ती येणार आहे, त्यामुळे खूप काळजी घेऊन हे करायला पाहिजे होतं, परंतु असं कुठेही झालेलं दिसत नाही. दहा जून काय दहा जुलैपर्यंतही काम पूर्ण होणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे महापालिकेच्या या ढिसाळ कारभारामुळे परत काही कॅज्युअल्टीज घडणारच नाहीत असं सांगता येत नाही, परंतु अशी जर कॅज्युअल्टी घडली तर कधीतरी निदान अशा प्रकारच्या सदोष मनुष्यवधाचे गुन्हे जोपर्यंत दाखल होत नाहीत महा महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर कामातल्या कुचराईबद्दल, दुर्लक्षाबद्दल, तोपर्यंत हे प्रकार थांबणार नाहीत. त्यामुळे आमची स्पष्ट मागणी आहे की अशी जर घटना यंदा घडली तर संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावेत आणि ज्या कोणा गरिबांचं नुकसान झालेलं असेल त्यांना तातडीने नुकसान भरपाई द्यायला द्या देण्यात यावी, त्यांना हेलपाटे मारायला लागू नयेत.
सध्या पुणे शहरात बऱ्याच ठिकाणी नाली गटारी यांची साफसफाई केली नसून काही ठिकाणी केली जात आहे, पण यासाठी काम करणारी यंत्रणा कमी पडत आहे. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.